नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला पितृपक्षात आवर्जून केली जाणारी गव्हाची खीर दाखवणार आहे. झटपटही होते आणि चवीला अतिशय उत्तम लागते. पितृपक्षातच काय पण एरवीसुद्धा आपण ही खीर आवर्जून करून खाऊ शकतो. पौष्टिकही आहे आणि चविष्ट पण. आणि खीर करताना तुम्हाला मी काही टिप्स पण देणार आहे. त्या टिप्स वापरून जर तुम्ही ही गव्हाची खीर केली तर ही खीर कधीही बिघडणार नाही. हे बघा, हे पंधरा ते वीस मिनिटांनंतर छान आपली खीर घट्ट तयार होते. यावर तूप, भरपूर तूप आणि दूध घालून जर खाल्ली ना तर खूपच छान लागते ही खीर. हे बघा, ही केवढी घट्ट झाली आहे. त्यामुळे सुरुवातीला जरी पातळ दिसत असली तरी ही खीर एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर छान घट्ट होते. खिरीसाठी घेतलेले आहे मी साल काढले काढलेले खपली गहू. हे आपल्याला घरीसुद्धा काढता येतात, पण अगदी एक वाटीभरसुद्धा आपल्याला पुरे होते म्हणून मी हे विकतच आणलेले आहे. मार्केटमध्ये हे इझिली विकत मिळतं. हे साल काढलेले खपली गहू आहेत. हे आपल्याला रात्रभरासाठी भिजत टाकायचे किंवा सात ते आठ तासासाठी तुम्ही भिजत ठेवायचे आहेत, कारण गहू हार्ड असतात शिजायला, त्यामुळे आपल्याला हे गहू आधी भिजत टाकायचे आहेत. हे गहू चोळून चोळून धुवायचे आहे आणि त्यात पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. पहिली टीप सांगणार आहे मी, खिरीसाठी खपली गहूच घ्यावे. आणि दुसरी टीप सांगणार आहे, गहू रात्रभर भिजवावे म्हणजे खीर अतिशय मऊ लोण्यासारखी होते, किंवा सात आठ तास तुम्ही भिजवले तरी काहीच हरकत नाही. तर हे गहू मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाणी घालून आपण झाकून ठेवणार आहोत. आता हे गहू मस्त भिजलेले आहेत सात आठ तास आणि हे छान असे फुगलेले पण आहेत. गहू छान सात आठ तास भिजलेले आहेत, ते फुगलेले आहेत आणि मऊसुद्धा झालेले आहेत. आता तिसरी टीप मी सांगणार आहे, खिरीसाठी आपल्याला दहा बारा शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि कुकरमध्ये सफिशियंट खाली पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला सहा ते सात वाट्या आपल्याला गव्हाच्या खिरीला पाणी लागणार आहे, कारण शिजायला त्याला वेळ लागतो, म्हणून भरपूर दोन पेर तरी मी पाणी वर टाकलेलं आहे आणि त्यात मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे गहू छान मऊ शिजतात. हे बघा, हे दोन पेर मी असे पाणी वर येईल असं टाकलेलं आहे. जवळजवळ सहा वाट्या मी पाणी टाकलेलं आहे. आता ही हे गहू आपल्याला मस्त मऊ शिजवून घ्यायचे आहे. आपण कुकरच्या दहा ते बारा शिट्ट्या केलेल्या आहेत आणि दहा मिनटं अगदी बारीक गॅसवर मी शिजू दिलेलं आहे. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर आपण आता कुकर उघडूया. हे बघा, हे आता आपले गहू मस्त मऊ शिजून तयार आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाबून दाखवते. हे बघा, अगदी लोण्यासारखे मऊ गहू शिजलेले. हे आता आपण खाली काढून घेणार आहोत आणि त्याचं पाणी वेगळं करणार आहोत. मी आता तुम्हाला चौथी टीप सांगणार आहे. गहू शिजल्यानंतर लगेच गूळ टाकू नये, त्यातील जास्तीचं पाणी आहे ते काढून टाकावं आणि ती चांगली घोटावी, दहा मिनटं घोटावी आणि नंतरच गूळ टाकावा. आता तुम्ही लगेच यात गूळ टाकला तर गहू चिवट होतात आणि खीर एकजीव होत नाही. आपण यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपण मॅशरने किंवा रवीने ही छान मऊ करून घ्यायची आहे. आपल्याला जास्तीचं पाणी काढून टाकायचं आहे आणि आता याला जर पाणी लागलं तर आपण आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. गार पाणी वापरलं तर गहू कडक होतात आणि आपली खीर मऊ होत नाही. आता हे आपल्याला चांगलं दहा मिनिटासाठी आपल्याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला घरी गव्हाची साल काढायची असेल ती प्रोसिजर मी तुम्हाला सांगते. खपली गहू पाण्यात टाकायचे वीस मिनिटासाठी, नंतर ते निथळून घ्यायचे आहे. निथळल्यानंतर एक चमचाभर तेलाचा हात लावायचा आहे त्याला आणि रात्रभरासाठी पुरचुंडी बांधून ठेवायची आहे. तेल लावल्यामुळे गव्हाची साल पटकन निघते. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा मिनटं पसरून ठेवायचे आहे आणि नंतर ते फूड प्रोसेसरमध्ये घालून फिरवून घ्यायचे आहेत. आणि फू फूड प्रोसेसर नसेल तर साध्या मिक्सरमध्ये चालू बंद करून ते फिरवून घ्यायचे आहे आणि लगेच त्याची पाखडले की साल निघते. आता हे आपण मोठ्या भांड्यात शिफ्ट केलेलं आहे आणि छान आपण परत एकदा घोटून घ्यायचं आहे. इलेक्ट्रिक रव रवी असेल तरी त्याने सुद्धा केलं तरी हे काम पटकन होतं. हे आता आपलं घोटून झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता यासाठी आपल्याला एक वाटीभर आपण गहू घेतलेले होते, त्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि दोन खडे मी वर टाकलेले आहे, म्हणजे अगदी गूळ पुरेसा होतो खिरीसाठी. आता हे परत एकदा आपण घोटून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता गूळ घालून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मी अजून गॅसवर ठेवलेलं नाही आहे भांडं, हे एकजीव खालीच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता गहू आणणे, निवडणे, सडणे हे खूप काम जिकिरीचं होतं, त्याला वेळ लागतो, म्हणून आता इझिली अवेलेबल असतं मार्केटमध्ये, त्यामुळे तेच मी गहू आणलेले आहेत आणि पटकन आपली खीर शिजवून तयार होते. आता हे जेव्हा जेव्हा आपल्याला पाणी लागेल तेव्हा तेव्हा मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. ही खीर छान मी दहा मिनटं घोटून घेतलेली आहे, थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. यातच आपल्याला अजून मी गॅसवर ठेवलेली नाही आहे, यातच आपल्याला तीन चमचे ओलं खोबरं टाकायचं आहे. ओलं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही कोरड्या खोबऱ्याचे काप किंवा ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा टाकले तरी छान लागतं. किंचित आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मिठामुळे खिरीची चव खूप सुंदर लागते. त्यातच टाकल्या टाकायचं आहे आपल्याला मनुका टाकायचे. तुमच्या आवडीनुसार काजू बदाम तुम्ही टाकू शकतात. मी इथे मनुका टाकलेल्या आहेत आणि छान मस्त आपल्याला परत एकजीव करून घ्यायची आहे आणि नंतर ती आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. आता ही छान खळखळ उकळून घ्यायची आहे आपल्याला, कारण आपण त्यात गरम पाणी टाकलेलं आहे, त्याला एक आपण उकळी काढायची आहे. गूळसुद्धा विरघळेल आणि छान एकजीव आपली खीर तयार होईल. ही खीर दहा ते बारा मिनटं छान मी उकळून घेतलेली आहे, छान उकळी आलेली आहे त्याला आणि एकजीवसुद्धा झालेली आहे. थोडीशी आपल्याला ही सुरुवातीला पातळ जरी दिसत असली तरी ती गार झाल्यानंतर छान घट्ट होते. आता यावर आपल्याला जायफळ टाकायचं आहे. गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे जायफळ आवर्जून टाकायचं आहे. जायफळ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला त्यानंतर वेलदोड्याची पूड टाकायची आहे. यावरच अर्धा चमचा मी वेलदोडा पूडसुद्धा टाकणार आहे आणि मस्त कालवून घेणार आहे. कालवून घेतले त्यावरच आपल्याला दहा बारा केशरच्या काड्यासुद्धा टाकायच्या आहेत.
हे सुद्धा छान आता कालवून घेणार आहोत आपण. आता त्यातच टाकणार आहोत आपण खसखस. भाजलेली खसखससुद्धा मी त्यात टाकलेली आहे. खसखसीने सुद्धा सुंदर चव लागते. आता आपली खीर पूर्ण पूर्ण झालेली आहे. ही जरी थोडीशी पातळ दिसत असली तरी पण ती एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर घट्ट होते. त्यामुळे ही एवढीच अशी पातळ ठेवायची आपल्याला खीर. आणि आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. आपली मऊ आणि लोण्यासारखी खीर तयार झालेली. मी एका बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, हे बघा, ही थोडीशी पातळ जरी वाटत असली तरी ती थोड्या वेळाने घट्ट होणार आहे. यावर भरपूर तूप घेणार आहोत आपण आणि आवडत असेल तर दूधसुद्धा यावर खूप सुंदर लागतं. आपली मस्त लोण्यासारखी खीर तयार झालेली आहे. भरपूर तूप आणि दूध घालून ही खीर अतिशय उत्तम लागते. पितृपक्षात ही गव्हाची खीर आणि उडदाचे वडे आवर्जून करतात. आता हे यावर आपण थोडंसं केशर आणखी टाकलेलं आहे. आपली खीर मस्त खाण्यासाठी तयार आहे. अशी खीर आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.